हॅलो, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ठुशीचे ठुशी दाखवणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार असतात ठुशीचे, वेगवेगळ्या ठुशी असतात. तर चला बघूया. सगळ्यात पहिल्यांदा ही गोफ ठुशी आहे. ही बघा, सुंदर नाजूक अशी ठुशी आहे गळ्याबरोबर. अतिशय सुंदर आहे ही ठुशी, खूप सुंदर आहे बघा. याचं प्लेटिंग मायक्रो मायक्रो प्लेटिंग आहे, खूप सुंदर आहे. याची प्राइस आहे फक्त अडीचशे रुपये आणि शिपिंग चार्जेस वेगळे असणार आहेत. खूप मस्त ठुशी आहे बघा, अडीचशे रुपये, शिपिंग चार्जेस वेगळे असणार आहेत. हे बघा, सुंदर ठुशी आहे, सुंदर अशी ठुशी आहे ही, खूप सुंदर ठुशी आहे, भरपूर खूप सुंदर ठुशी आहे. त्याचबरोबर दुसरा प्रकार असणार आहे, हे बघा, स्टोन आहेत याला असे मध्ये. ही पण गोफ सारखीच आहे गळ्याबरोबर, सेम प्राइस आहे अडीचशे रुपये, शिपिंग वेगळी. घातल्यावर पण एकदम अतिशय सुंदर दिसते. कलेक्शन बघा किती सुंदर आहे ठुशीचं, युनिक आहे, खूप सुंदर ठुशी आहे. आवडली असल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला टाका, तुमची ऑर्डर बुक केली जाईल. खूप सुंदर ठुशी आहे मैत्रिणींनो, स्टोन एडी आहे हे बघा. त्याचबरोबर ही पट्टा ठुशी सगळ्यांनाच माहीत असेल, पट्टा ठुशी ही पण मायक्रोची आहे, अतिशय सुंदर पॉलिश आहे याचं, गळ्याबरोबर खूप सुंदर आहे. याची प्राइस असणार आहे सहाशे रुपये, शिपिंग फ्री. अतिशय गोप ठुशी मस्त आहे ही बघा, गोफ ठुशी बोलतात याला, खूप सुंदर ठुशी आहे. सहाशे रुपये फ्री शिपिंग. त्याचबरोबर अजून एक ठुशी आहे. ठुशी बरेच प्रकार असतात ठुशीमध्ये. बघा इथे पॉइंटला हा मध्येच मणी आहे त्याला आणि.